ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेऊरवाडी गावामध्ये चाळोबा गणेश हत्तीचा फेरफटका. गेले महिनाभर कर्नाटकातील बेकिनकेरे व महाराष्ट्रातील महिपाळगड परिसरात वावरणाऱ्या चाळोबा गणेश हत्तीने परतीचा प्रवास चालू केला असून आज सकाळी सातच्या सुमारास तेऊरवाडी तालुका चंदगड गावामध्ये फेरफटका मारला. मार्च व एप्रिल महिन्यात हा हत्ती तेऊरवाडी चिंचणी परिसरात ठाण मांडून राहिला होता. या परिसरातील ऊस पिकाचे, केळी व नारळीच्या झाडांचे नुकसान करत या हत्तीने कर्नाटकातील बेकिनकेरे परिसरात मोर्चा वळवला होता. या परिसरात कार, ट्रॅक्टर, बैलगाडी आदी गाड्यांचे प्रचंड नुकसान केले. आज दिनांक सत्तावीस रोजी हा हत्ती तेऊरवाडी गावामध्ये दाखल झाला. तेथील कोवाड तेऊरवाडी गावालगत फडेवाडी नवीन वसाहतीत असणाऱ्या तलावात उतरून नंतर गावंदर शेतातून डोंगराच्या दिशेने निघून गेला. सकाळी सकाळी गावामध्ये हत्ती दाखल झाल्याने शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली. सध्या या हत्तीने आजऱ्याच्या दिशेने परतीच्या प्रवासाला सुरुवात केली असली तरी तेऊरवाडी हडलगे जंगलात बांबू असल्यामुळे पुन्हा एकदा हा हत्ती तेथे स्थिरावण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.